नमस्कार मंडळी, VMi's Khadyayatra मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आमच्या आबांचा 91 वर्षपूर्तीचा वाढदिवस आम्ही अगदी घरगुती पद्धतीने साजरा केला. त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद. त्या दिवशी मी त्यांच्यासाठी स्वतः घरच्या घरी fafda केला, त्याची रेसिपी दाखवण्याकरता मी आता तुम्हाला थोडंसं मागे नेते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या या पहिल्या वहिल्या फाफड्याची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा ही विनंती.
हो का? अरे वा,
घरी बनवला आहे, सगळ्यात पहिला प्रयोग.
चांगलाच झालाय मग.
आबांचा वाढदिवस आलाय, त्यांना काय करावं काय द्यावं असा मोठा प्रश्न पडला होता आमच्या दोघांपुढे. बोलता बोलता त्यांनीच सांगितलं की त्या दिवशी fafda घेऊन ये. मग म्हटलं चला fafda घेऊन यायचा तर आपण एखादा प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. म्हणजे त्यानिमित्ताने माझ्याकडून एक नवीन रेसिपी होईल. या रेसिपीचं श्रेय जात आहे ते सगळ्या यूट्यूबर्सना, कारण मी अर्थातच ही यूट्यूबवरून पाहूनच केली आहे. प्रयोग आहे, प्रयोगात काहीतरी कमी जास्त होण्याची शक्यता असतेच. हा प्रयोग सफल झाला तर त्यांनाही आवडेल आणि मलाही आवडेल. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य काय काय आहे ते बघूया. या वाटीने अशा 2 वाट्या डाळीचं पीठ, 2 चमचे तेलाचं मोहन, नंतर तळणीसाठी तेल लागणार आहे, 1 चमचा ओवा, मीठ चवीनुसार, हळद 1 छोटा चमचा, हिंग 1 छोटा चमचा भरून आहे, तेवढंच लाल तिखट, आणि हा पापडखार आहे. पापडखार आणि ओवा ह्या चमच्याने घेतलाय. पुढची कृती करण्यापूर्वी या कढईत मी तेल तापत टाकते, म्हणजे पीठ भिजवेपर्यंत आपलं तेल तापून होईल. तेल हे तळण्यासाठी घ्यायचे, ते अगदी कमी तेलात तळू नये शक्यतो, नाहीतर ते जास्त तेलकट होतात. आता हा पापडखार आहे, हा पहिल्यांदा एका वाटीत आपण एकत्र करून घेऊया. 1 चमचा पापडखार आहे, हिंग, लाल तिखट आणि ही छोटा 1 चमचा म्हणून ही अर्धा चमचाच घेतली आहे हळद, असं या वाटीत एकत्र केले. आता ह्याच्यात 2 चमचे पहिल्यांदा पाणी घालायचं. सुरुवातीला पाणी जास्त घालू नये, पीठ पातळ होऊन चालत नाही. आता हे सगळं एकत्र कालवून असं मिश्रण तयार करून घेतलं याचं. आता डाळीचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचंय, तर आपण हे चाळून घेऊया.
आता आपण हा जो 1 चमचा ओवा घेतलाय तो असा छानपैकी हातावर कुस्करून घ्यायचा थोडासा आणि मग टाकायचा. चवीनुसार मीठ, 2 चमचे तेलाचं मोहन. आता याला तेल अजिबात जास्त होऊन द्यायचं नाही असं म्हणतात. हे सगळं मी पहिल्यांदाच करते मंडळी. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. आणि हे तेल असं छान याला पिठाला चोळून घ्यायचं. इथे आपलं मस्तपैकी तेल तापतंय आणि आपण हे जे मिश्रण करून ठेवलंय, पापडखार, हिंग, हळद, ते मिश्रण आता ह्याच्यात घालायचं. आता लागेल तसं पाणी घालून हे पीठ मी भिजवून घेते.
वा, अप्रतिम, छानच कलर आलाय.
हे बघा, हे असं सगळं गोळा एकदम असा घट्ट मळून घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं निपटून येण्यासाठी थोडंसं परत तेल घालायचं याच्यात, म्हणजे हे सगळं छान निपटून येईल. आणि हे जरा मळावं लागतं थोडंसं, मळून मळून हा चांगला मऊसर करायचा. हे बघा, आता हे कुठेही चिकटत नाही आहे पीठ, तरी आपण अजून एक 2 मिनटं हे मळूया आणि मग लगेच फाफड्याची कृती करूया. तर मंडळी, इथपर्यंतची प्रोसेस अगदी विनासायास मस्तपैकी पार पडली आहे. हे बघा, तुम्ही हा गोळा बघू शकता, इतका मस्त झालेला आहे. थोडासा अजून मी या पोळपाटावर तो मळून घेते. आता खरं कौशल्य पुढे आहे, म्हणजे याची जी ऑथेंटिक पद्धत आहे ती अशी तळहाताच्या या बाजूने त्याला दाब देऊन पुढे सरकवतात. बघूया मला जमतंय का, नाहीतर लाटणं आहेच, लाटण्याने पण लाटू शकता. त्यामुळे या दोन्हीपैकी जी पद्धत आपल्याला जमेल ती आपण वापरू शकतो. आता मी पहिल्यांदा याच्या ऑथेंटिक पद्धतीनुसार करून बघतीये. हा एवढा गोळा घेते मी आधी, लांबट करायचा हा असा, आणि आता या भागाने त्याला दाब देऊन पुढे ढकलायचा.
क्या बात है.
जमलं. फक्त हा थोडासा जाडा आहे, पण अजून पातळ करायचा प्रयत्न करीन मी नक्कीच. आणि हे असं काढायचं, बघूया आता कसं निघतंय. आई ग, जरा गडबड होतीये, बघूया पुन्हा एकदा ट्राय.
ओके, not bad. सोडवायचं काहीतरी टेक्निक वेगळं आहे. आता खाली तेल लावून बघूया. हां, हे तेलाने घसरत आहे. Try try till you succeed. बहुतेक माझ्या हाताचं प्रेशर जास्त पडतंय असं वाटतंय, त्यामुळे ते पोळपाटावरून सुटत नाही आहे. तर आता मी थोडं कमी प्रेशर देऊन पाहते कसं होतंय. आता होतंय कसं की तो या बाजूला जरा जास्त राहतोय, म्हणून मी इथे पोळपाट फिरवून थोडंसं जुगाड करते आणि हा या बाजूनी पण फ्लॅट करते. आता बघूया की हा कसा सुटतोय. वाव मंडळी, तुम्ही बघा, पहिलाच प्रयत्न आहे, थोडासा हा जाडसर झालाय खरा, पण मला तर फार आनंद झालाय, कारण आत्तापर्यंत fafda हा कधीच घरी केला नव्हता. आणि हे असं सटकन काढतात असं, हां हे बघ. आणि हा पण घालून बघते. क्या बात आहे, वाह बढिया. आता एकदम मनावर घेतलं आणि हा जमलाच की, क्या बात आहे. पुढच्या प्रयत्नात अजून चांगला होईल एवढं नक्की. हा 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 मंडळी, तुम्ही बघा इथे रंग पण मस्त आला एकदम भारी, आणि इथे खमंग असा त्याचा सुगंध पण दरवळतोय. चाळणीवर टिश्यू पेपर वगैरे घालून तयारी करून ठेवली आहे, त्याच्यावर आपण आता हा fafda काढूया. हा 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 दिसतोय तर अप्रतिम. आता खाऊन पाहू आम्ही. आहा, कसा झालाय कसा लागतो याची थोडीशी धाकधूक होती, त्यामुळे आम्ही पटकन थोडासा तोडून बघितला. हा बघा किती मस्त आतपर्यंत छान असा पोकळ दिसतोय. वाव, क्या बात आहे. मला वाटतं शेव गाठी किंवा भावनगरी सुद्धा अशीच करत असावीत, तर आम्ही एक त्याचाही प्रकार मी करून बघणार आहे. आता थोडी वेगळी पद्धत आजमावून बघतीये. प्लॅस्टिकच्या कागदामध्ये गोळा ठेवायचा आणि त्याची पोळी लाटून घेतली आणि आता सुरीने त्याचे तुकडे करते. आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण हे सुरीने तुकडे करू शकतो. हे जरा जास्ती सोपं जाते. हे बघा, छोटा असला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि एक लक्षात आलंय, ह्याला लगेच उलट सुलट करायचं नाही तर एकाच बाजूने ते जास्त डार्क होतात, तसे होऊ द्यायचे नाही. आणि तेल अगदीच कडकडीत तापलं तर थोडं थंड करून घ्यायचं, कारण मग एकदम रंगच बदलतो याचा. तर आता अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे सगळे करू शकता. आणि त्यातूनही हे नीट तळले गेलेत की नाही हे सुद्धा थोडंसं प्रॅक्टिसनी कळेल आपल्याला. प्लॅस्टिकची पिशवी जी आहे आपली त्याच्या आतल्या बाजूने मी हे करते, म्हणजे प्रिंट त्याचं बाहेरच्या बाजूला आहे. असा उभा लाटून पण मी त्याचे दोन करू शकते. हे बघा, हे किती छान निघतात बघा.
स्वयंपाकघर म्हणजे एक प्रयोगशाळाच आहे नाही का. सगळा fafda करून झालाय. मंडळी, या मस्त खमंग खुसखुशीत फाफड्याबरोबर खरं तर पपईची चटणी दिली जाते, पण जर ती तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर टोमॅटो सॉस, चिंचगुळाची चटणी, वाफवलेल्या मिरच्या सुद्धा याच्याबरोबर अगदी छान लागतात. यातलं काहीही तुम्ही याच्यावर घेऊ शकता. बघा किती छान झटपट असा हा fafda तयार आहे. मंडळी, मी केलेला fafda तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्हाला अजून काही याच्यात सजेशन्स असतील तर नक्कीच मला सांगा, त्याप्रमाणे पुढच्या वेळी मला अजून सुधारणा करता येईल. चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या वेळी नवीन व्हिडिओ.
इथे छोट्या ह्याच्यावर असेल.
मस्त आलाय. fafda एक नंबर झालेला आहे. फर्स्ट प्रयोग सक्सेसफुल, एकदम मस्त.